Hi, good morning, welcome back a new vlog. आणि आज आपण आलो आहोत पुण्यातील श्री महालक्ष्मी मंदिर आबा बागूल येथे. तर आज आहे, आजचा कलर आहे रेड कलर. आजचा दुसरा दिवस आहे. तर आज आपण दर्शनासाठी महालक्ष्मीच्या दर्शनाला आलो. तर माझ्यासोबत तुम्ही सुद्धा दर्शन घ्या आणि तुमच्या मनातील काय ज्या काही इच्छा असेल त्या नक्कीच पूर्ण होईल, ही देवाचरणी प्रार्थना. तर चला, खूप सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे. तर ते कसं काय आहे हे सगळं आपण डिटेलमध्ये आतमध्ये गेल्यावर बघणार आहोत. तर चला. गर्दी बघू शकता, माझ्या मागे पण रांगा आहे, पुढे पण रांगा आहे. आता 10 वाजले तरी सुद्धा गर्दी खूप झाली.
అందుకోసం నాకు శిల్ప ఫోన్ చేసింది. నీ ఫోన్ వచ్చి వాట్సాప్ మీద అని నాకు ఫోన్ చేసింది, నాకెందుకు పేమెంట్ ఇస్తలేవు దాన్ని చాలా సాధ్యం. చల చల.
तर नमस्कार मंडळी, आता आपल्यासोबत गुरुजी आहेत आणि त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. त्यांच्याकडून माहिती घेऊया की हे मंदिर कधीपासून आहे. तर नमस्कार गुरुजी, आपलं नाव काय?
शर्मा.
तर गुरुजींचं शर्मा गुरुजी असं नाव आहे आणि आता ते आपल्याला सांगतील हे मंदिर कधीपासून आहे, तुम्ही कधीपासून सेवा करता?
हे मंदिर जी जी वरती जी देवी आहे महालक्ष्मीची, त्याची स्थापना 95 मध्ये झाली.
अच्छा,
4 वर्ष त्याला देवळ बांधायला लागले.
4 वर्ष.
4 वर्षामध्ये नाही नाही, 95 मध्ये स्थापना झाली, त्याच्या आधी 4 वर्ष त्याला बनवायला लागले.
तर 1995 पासून हे मंदिर आहे आणि स्थापना झाली.
त्याच्यानंतर हे जे खाली मूळ स्थान आहे ते कधीचं आहे कुणालाहीच माहिती नाही आहे, कारण का हे सगळं पूरग्रस्त एरिया आहे. राहायची होती, ते कुठे वाहून गेले पुरामध्ये, कुठं काय झालं ते माहिती नाही आहे. नंतर गव्हर्नमेंटने त्यांना जागा दिली पूरग्रस्त एरिया, पूरग्रस्त वसाहत त्याच्यामध्ये. मग ते हे देवीचं मूळ स्थान तिथं होतं. तिथं एक विहीर होती मोठी, हां, त्याच्यामध्ये लोक कचरा टाकायचे, कुणाला माहितीच नव्हतं काय आहे.
इथे
कचरा टाकत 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 ते देवी झाकून गेली. झाकून गेल्यानंतर आबा बागुल आहे त्यांच्या स्वप्नात दर्शन दिलं. असं एक अमृत कळस वरती येतो, हिरे जवाहरात भरलेले, हिरे पन्ना सगळे भरलेले. त्यांच्या स्वप्नात तीन वेळा दर्शन झाले. तीन वेळा दर्शन झाले ते म्हणजे मला बेचैनी होती आणि काय आहे काय समजतच नाही. मग त्यांनी गुरुजींना विचारलं, असं असं आहे गुरुजी, मला काय समजत नाही आहे, तुम्ही त्याचं मार्गदर्शन करा. त्यांनी मला की तुम्हाला माहिती आहे की कुठली जागा कुठली आहे ते शोध.
जागा म्हणजे हीच आहे का ती जागा?
नाही, विहीर इथं होती, मोठी मोठी विहीर होती तिथं.
काय मध्ये विहीर.
मग तिथं मग शोधत शोधत ते तिथं गेले. गेले तर आबांनी सांगितलं हे जागा मला आठवती. मग ते सगळं काढलं. काढल्यानंतर ते चार निघाले, कोल्हापूर महालक्ष्मी, तुळजाभवानी आणि जयविजय, ते चार खाली.
अरे वा, चार देवता तिथे त्यांना सापडल्या. महालक्ष्मी, तुळजाभवानी आणि अच्छा, हा हा,
हां, जयविजय अंगरक्षक बॉडीगार्ड. त्याच्यानंतर त्या टायमाला त्यांना माहिती नव्हतं लक्ष्मी कुठली देवी आहे. जर ज्या टायमाला ही बांधायला सुरुवात केली त्या टायमाला त्यांचे मिसेस जया बागुल आले होते, त्यांचे संचार झाला.
अच्छा.
संचार झाल्यानंतर तीच देवी वरती आणत होते काढून, पण ते म्हणले की इथं माझ्या हिला हात लावू नका, नाही तर तुमचं देवळ होणार आणि मी महालक्ष्मी कोल्हापूर महालक्ष्मीच्या रूप आहे माझ्या, आणि तुम्ही इथं देवळ बांधा. मग त्यांनी तिथं पत्रे लावले. त्याच्यानंतर हे दुसरं देवळ उभा केलं. उभा केल्यानंतर 95 पासून स्थापना झाल्यानंतर जे नवरात्र सुरू झाली ते अजूनपर्यंत होती आहे. त्याच्यामध्ये भीमसेन जोशी, अनुराधा पौडवाल, अमित चोरटा आणि लता दिदी आणि साधना सरगम, जे मोठे मोठे कलाकार आहेत त्यांचं सगळ्यांचे इथं प्रोग्राम झालेले आहे. असं त्याचं.
काकांनी खूप छान गुरुजींनी माहिती दिली. Thank you so much.
हा देवीच्या बाहेरचा गाभारा आहे. ते पण इतकं सुंदर असं छान सजवलंय ना, डेकोरेट केलंय, तुम्ही बघू शकता. इकडे शमिका. <laughs> हाय.
तर मैत्रिणींनो, हा आहे बाहेरचा गाभारा. तिथे पण सुंदर असं डेकोरेशन, खूप छान अशा मूर्त्या सादर केलेल्या आहेत आणि बघण्यासारखं आहे, खरंच खूप सुंदर आहे. सहकार नगरला जर कधी आलात या 9 दिवसांमध्ये नवरात्रीच्या उत्सवात हे सगळं छान डेकोरेशन केलेलं आहे, तर तुम्ही सुद्धा पाहायला या.
वेगवेगळे अवतार इथे दाखवलेत आणि तुम्ही बघू शकता इतकं क्रिएटिव्ह, मस्त आणि सुंदर मंदिर मी खरंच कुठे पाहिलेलं नाही आहे. इतकं सुंदर हे मंदिर आहे आणि इतकी स्वच्छता पण खूप छान आहे, व्यवस्थित आहे, व्यवस्था उत्तम आहे.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर खूप सारं प्रेम द्या आपल्या चॅनलला, ज्याचं नाव आहे Sanjivani Vlogs. आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तुम्ही याल तर तुम्हाला खरंच खूप प्रसन्न वाटतं.
तर आज आहे दुसरी माळ, तर त्या मानाने गर्दी कमी आहे.
आणि आतमध्ये ते जे मंदिर आहे ना ते पण इतकं सुंदर आहे. तिथे आपल्याला आतमध्ये व्हिडिओ अलाव नाही आहे, तरी पण इतकं सुंदर असं छानसं
तर सहकारनगरला आबा बागूल यांचं हे मंडळ आहे. तर खूप सुंदर देखा म्हणजे खूप भारी डेकोरेशन, खूप मस्त प्रसन्न वाटतंय, पॉझिटिव्ह खूप भारी वाटतंय.
देखावा इतका छान सादर केलेला आहे. आणि तुम्ही जर गाभाऱ्यात वावरत असाल ना तर इतकं सुंदर वाटतं ना खरंच.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.